अशी मस्त आपली दलिया खिचडी तयार झालेली आहे. करायला खूप सोपे आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही ही सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळच्या जेवणालासुद्धा तुम्ही बनवू शकता. खूप सोपे आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत दलिया मसाला खिचडी. नेहमी नेहमी आपल्याला भाजीपोळी खाऊन कंटाळा येतो आणि करायचासुद्धा कंटाळा येतो. काहीतरी झटपट, टेस्टी आणि पौष्टिक काहीतरी खावं असं वाटतं. तुम्ही हे सकाळी किंवा दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीसुद्धा बनवू शकता. करायलासुद्धा खूप सोपा आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. लहान मुलांनासुद्धा फार आवडतो. यामध्ये आपण भरपूर भाज्या घालणार आहोत. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दलिया मसाला खिचडी. तर त्यासाठी मी इथं 1 कप दलिया घेतलेला आहे आणि ते स्वच्छ धुवून एका चाळणीवर निथळत ठेवलेलं आहे मी 10 ते 15 मिनटं झालं. हा दलिया तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळू शकतो. तर आता आपल्याला सुरुवातीला हा दलिया तुपामध्ये किंवा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं त्यामध्ये तुम्ही भाजून घेऊ शकता. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला हा धुवून घेतलेला दलिया घालायचा आहे. आता आपल्याला व्यवस्थित दलिया मीडियम गॅसवर थोडासा याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला दलिया भाजून घ्यायचा आहे. जेवढा व्यवस्थित दलिया भाजल तेवढा आपली खिचडी टेस्टी लागते. 3 ते 4 मिनिट मी हे दलिया भाजून घेतलेला आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे याचा. असा मस्त आपला दलिया भाजलेला आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. तर मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतल्या आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचं आहे आपल्याला. अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे यामध्ये आपल्याला. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपली व्यवस्थित परतून झालेली आहे. तर यामध्ये एक मोठा कांदा मी असा उभा कापून घेतलेला आहे, ते घालायचे आपल्याला. कांदासुद्धा आपल्याला 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
कांदासुद्धा थोडासा आपला सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आहे मी एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, लाल टोमॅटो बारीक, ते घालायचं आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. टोमॅटोसुद्धा आपलं व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा लाल कश्मीरी तिखट घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. मी एक मीडियम साईजचं गाजर कापून घेतलेलं आहे, एक छोटी शिमला मिरची कापून घेतलेली आहे. इथं मी एक छोटी लाल शिमला मिरची कापून घेतलेली आहे, एक बटाटा मीडियम साईज कापून घेतलेला आहे आणि मटार घेतलेले आहेत, फ्रेश मटार. तर आता आपल्याला हे भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. तर भाज्यासुद्धा आपल्याला या खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला यावर झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिट हे भाज्या व्यवस्थित अशा वाफवून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. साधारण 2 मिनिट हे भाज्या मी वाफवून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित परत एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित भाज्या आपल्या वाफवून झालेल्या आहेत. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला गरम पाणी. मी तर 1 कप दलिया घेतलेला होता, तर 3 कप पाणी घेतलेलं आहे मी गरम करून. तुम्हाला जर थोडी दलियाची खिचडी पातळ हवी असेल तर तुम्ही जास्तसुद्धा पाणी घालू शकता. मी इथं 3 कप पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. ह्या पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला दलिया घालायचा आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला.
आता आपल्याला यावर झाकण ठेवून दलिया शिजेपर्यंत आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. यावर एक दोन वेळेस आपल्याला मध्ये मध्ये चेक करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. आता आपण झाकण काढून बघूया. असा मस्त आपला दलिया खिचडी तयार झालेली आहे. अशी एकदम अशी मऊ शिजलेली आहे आपली खिचडी, तुम्ही बघू शकता. 8 ते 9 मिनिट मी हे खिचडी शिजवून घेतलेली आहे दलिया खिचडी. मध्ये मध्ये याला मी 2 ते 3 वेळेस चेक करून घेतलेला आहे. अशी मस्त आपली दलिया मसाला खिचडी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. आता आपण दलिया मसाला खिचडी सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आहे आपली खिचडी. मस्त आपली दलिया मसाला खिचडी तयार झालेली आहे. यावरून थोडीशी आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया. खायलासुद्धा खूप टेस्टी लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा खूप आवडते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.